नमस्कार, मी संजय बोर्डे. आपण बघत आहात loknayaknews. मी आज उपस्थित आहे बोरिवली ईस्टमधील दौलतनगर या स्मशानभूमीमध्ये. परंतु या स्मशानभूमीची खूप दुरावस्था झाली आहे. शौचालय खराब झाले, पाण्याची टाकी गळते. या संदर्भात आपल्याला खास रिपोर्ट देण्यासाठी मी आलो आहे. तरी पण आपण बघू शकता की या ठिकाणी केवढ्या मोठ्या प्रमाणात लोक येतात आणि अशा बोरिवलीसारख्या मेट्रो शहरामध्ये अशा या लोकांना कुठल्याही सुविधा नाही आहेत. कुठल्या सोयीसुविधा नसल्यामुळे त्यांना खूप अडीअडचण होते. एक सोबत या ठिकाणी बघू शकता, 1, 2, 3, 4 अशा कमीत कमी 4 ते 5 बॉड्या एक सोबत जाळतात. बघू शकता, सगळं दृश्य आपल्यासमोर आहे. सर्व समाजाचे लोक या स्मशानभूमीमध्ये येतात आणि एकमेव मागाठाण्यापासून तर दहिसर चेकनाक्यापर्यंत ही एकच स्मशानभूमी असल्यामुळे या स्मशानभूमीचा लाभ घेण्यासाठी बरेचसे नागरिक या ठिकाणी येतात. परंतु यांना BMCला वारंवार पत्रव्यवहार करून तक्रार देऊनसुद्धा BMC कुठल्याही सोयीसुविधा पुरवत नाही. एकीकडे शासन प्रशासन म्हणते की आम्ही नागरिकांना पूर्णपणे सुविधा देण्याचा प्रयत्न करतो, परंतु कुठल्याही प्रकारच्या सोयीसुविधा मिळत नाहीत. बघू शकता की या शौचालयाची कशी दुरावस्था झाली आहे. पाण्याची टाकी लीक होत आहे, सगळीकडे पाणीच पाणी आहे. जर याचा कदाचित एखादा व्यक्ती किंवा एखादी स्त्री या शौचालयाला जाण्यासाठी येत असेल, जर तिचा पाय सटकला तर कंबर मोडू शकते, हात मोडू शकतो, डोक्याला इजा होऊ शकते. अशा प्रकारे या ठिकाणी या स्मशानभूमीची दुरावस्था झालेली आहे. बघू शकता कसा महानगरपालिकेचे अक्षम्य दुर्लक्ष आहे. महानगरपालिका कुठल्याही प्रकारचा या ठिकाणी सोयीसुविधा उपलब्ध करून देत नाही. बघू शकता या ठिकाणी कुठल्याही प्रकारची सोयीसुविधा नाही आहे. इंग्लिश शौचालय आहे, परंतु त्याला दरवाजाच नाही. हे दुसरे शौचालय आहे, इथे साफसफाई नाही. नळ हा या टबला युरिन टब आहे, ते यांना पाईपच नाही. पोचलो आहोत दौलतनगर स्मशानभूमीच्या शौचालयाच्या जवळ. बघू शकता की या शौचालयाची कशी दुरावस्था झालेली आहे. आतमध्ये सुद्धा नजर तुम्हाला दाखवेल, पण बघू शकता या ठिकाणी जी पाण्याची टाकी आहे, आज 3 महिने झाले, 3 महिन्यांच्या वर झाले, ती पाण्याची टाकी लिकेज होते. या ठिकाणी बघा कसा शेवाळ पसरलेला आहे. एखादा व्यक्ती जर घसरून पडला, त्याचा हातपाय मोडला, पायाला इजा झाली, डोक्याला इजा झाली तर कसं करणार? अजून बघू शकता, मी तुम्हाला दाखवतो, हे इंग्लिश शौचालय आहे. किती भारी शौचालय बसवलेलं आहे यांनी. बघा, नक्कीच येथे येणाऱ्या नागरिकांना खूपच आवडेल. परंतु या शौचालयाला दरवाजाच नाही. इथे बघा, हे जे टॉयलेट आहे इथे किती घाण आहे, साफसफाई नाही. हा नळ आहे पाण्याचा, नळाच्या बाजू भिंत उखडलेली आहे. यामध्ये मला वाटतं की खूप मोठा भ्रष्टाचार झालेला आहे. असं बघू शकता की या ठिकाणी जे युरिन पॉट आहे, या युरिन पॉटला साफसफाई स्वच्छता नाही आहे आणि विशेष म्हणजे युरिन पास होण्यासाठी वायरसुद्धा नाही. बातमी आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा व बघत राहा loknayaknews. आपल्यासोबत चर्चेसाठी आहेत रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया उत्तर मुंबई जिल्ह्याचे सरचिटणीस अनिल कोकणे आणि जाणून घेऊया त्यांच्यातर्फे काय प्रतिक्रिया आहे. कोकणे साहेब, काय सांगाल या ठिकाणच्या समस्या आहेत, त्या समस्याविषयी काय सांगाल?
आज मी दौलतनगर स्मशानभूमीमध्ये आलो एका दुःखद प्रसंगामुळे. तर इथे मला टॉयलेट यूज करायचं होतं म्हणून मी टॉयलेटमध्ये गेलो. तर तिथे अतिशय घाणेरडी दुरवस्था आहे. तिथे इंग्लिश टॉयलेटला दरवाजा नाही आहे, अतिशय घाण आहे. युरिन पास करायला पॉट बरोबर नाही आहे, त्याला पाईप लावलेले नाही आहे, वरतून पाण्याची टाकी गळते, ते सिलिंग लिकेज आहे आणि तिथे पाहावं तिकडे घाणेरडं साम्राज्य आहे. जसं आतमध्ये येतो आपण दौलतनगर स्मशानभूमीमध्ये येतो, तसं राईट साईडला एक मैदान आहे आणि त्या मैदानाच्या बाजूला एवढा लोकांनी रात्रीचा युरिन पास केलेला आहे, दारू पिलेला आहे, हे अतिशय उग्र असा दर्प वास होतो तिथे. तर लोकांना कमीत कमी मेल्यानंतर सुद्धा स्वर्ग दिसला पाहिजे असं आपण म्हणतो, पण मेल्यानंतर सुद्धा ती मनुष्याची दुरवस्था आपण पाहायची का? ही एक प्रकारे मृतदेहाची, त्याच्यावर येणाऱ्या नागरिकाची ही दुरवस्था आहे आणि याच्यावरती पत्रकारांनी आवाज उठवला पाहिजे, समाज माध्यमांनी आवाज उठवला पाहिजे. त्याच्यासाठी हे आपल्याला बोलून घेतलं की असं असं आहे, आपण त्याच्यावरती कारवाई करावी, BMC वॉर्डला आपण जाऊन सांगावं, ती कंप्लेंट आपण लॉन्च करावी. मी इथे दीपिका पाटील ज्या इन्चार्ज आहेत त्यांना मी भेटलो, त्या मला बोलल्या की आम्ही कंप्लेंट ऑलरेडी केलेली आहे याच्यामध्ये आणि लवकरच त्याच्यावरती कारवाई होईल. पण 3 महिने झाले, 3 महिने झालं तरी याच्यावरती काही कारवाई झालेली नाही आहे त्यांच्याकडनं आणि त्याचा पाठपुरावा काहीतरी कमी पडत आहे. म्हणून समाज माध्यमाने याच्यावरती आवाज उठवायला पाहिजे आणि जर उठवला आवाज तर इकडची ही दुरवस्था दुरुस्त होऊन जाईल, बरं होईल आणि जे वयस्कर नागरिक येतात त्यांची सोय होऊन जाईल, जे आबाळवृद्ध येतात त्यांची सोय होऊन जाईल. असं माझं Republican Party of India Athawale गट उत्तर मुंबई जिल्हा सचिव अनिल कोकणे माझं असं मत आहे. तर याबद्दल नक्कीच आम्ही आवाज उठवू आणि याच्यापुढे आम्ही लवकरच आंदोलन तीव्र या स्मशानभूमीवरती घेणार.
धन्यवाद. बातमी आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. बघत राहा loknayaknews.